निश्चित बोलतील, ते मंत्रिमंडळात बोलतील, ते हाऊसमध्ये बोलतील. ते हा ते बोलत नाहीत याचा अर्थ असा नव्हे की त्यांचा ओबीसीच्या या चळवळीला विरोध आहे.
थोडं मागे या, मागे या.
त्यामुळं कृपया असा कुणीही गैरसमज ओबीसी बांधवांनी करू नये आणि आमच्या विरोधकांनी करू नये. आमचे नेते बोलत नाहीत म्हणजे त्यांचा या गोष्टीला विरोध आहे असं कुणी सांगितलं तुम्हाला?
मग ते बोलले पाहिजेत का?
बोलतील, बोलतील, योग्य वेळी बोलतील.
बोलणार बोल
आम्ही जबाबदार आहोत, आम्ही बेजबाबदार नाही आहोत.
योग्य वेळी
आम्ही बजरंग सोनवणे प्रमाणे बेजबाबदार नाही. आमची माणसं जबाबदारीने वागतायत. ते संविधानिक पदावर बसलेले आहेत, त्यांनी शपथ संविधानाची घेतली. त्यामुळं कुठं बेजबाबदार वागायचं आणि कुठं जबाबदार वागायचं हे आमच्या नेत्यांना माहिती आहे. त्यामुळे जास्त काळजी करू नका, योग्य वेळी योग्य भूमिका घेतील.
तुम्ही त्या सगळ्या नेत्यांशी संपर्क साधला आहे का? आजच्या बैठकीबाबत त्यांना काही सांगितलं होतं?
नाही, आता आता आम्ही आता आम्ही आजची जी बैठक झालेली आहे आपल्या मीडियाच्या माध्यमातून समजेलच, पण आम्ही या संदर्भामध्ये अधिकृतरित्या त्यांच्याशी संपर्क संपर्क साधू. जी काय आमची चर्चा झाली त्या चर्चेचा सगळा सारांश आम्ही त्यांच्या कानावर घालू. आम्ही त्यांची भेट पण घेणार आहोत आणि ही संघर्ष यात्रा कशा पद्धतीने काढावी याचं मार्गदर्शन आम्ही नक्कीच त्यांच्याकडून घेणार आहे, कारण की त्यांच्या मदतीची आम्हाला नक्कीच गरज असणार आहे, मार्गदर्शनाची गरज असणार आहे.
किती संघटना होत्या आणि कोणकोणत्या संघटनांनी पाठिंबा दिलाय?
हे बघा, आजच्या संघटना आहे बघा, हे बघा संघटना, आमच्या संघटना आमच्या जातीच ते चारशेच्या पुढे आहेत. त्यामुळे जाती जातीची संघटना बघितली तर आमच्या चारशे संघटना आहेत. आणि कुठल्याही अरे नावं मी वन टाइम सगळ्या जातींची
मुख्य दहा संघटनांची नावं सांगा जे जे आज उपस्थित होते.
सगळ्या सगळ्या संघटनांचे पदाधिकारी आहेत. जिथं बारा बलुतेदार संघटना आहे, समता परिषद आहे, यशवंत सेना आहे, नाभिक संघटना आहे, गोंधळी संघटना आहे, वंजारी महासंघ आहे, आ सोनार सुवर्णकार येऊन गेले सगळे, आ कुंभार, अरे किती सांगू, साडेचारशे जातींच्या संघटना सांगू का तुम्हाला?
वंजारी महासंघ, सोनार समाजाचे गोस
बरं हाके सर, आज शिंदे समिती शिंदे समिती ज्यावेळेस आली होती मनोज जरांगे यांना भेटायला, त्यावेळेस त्यांनी दोन मागण्या ठेवल्या होत्या की अं, सातारा संस्थान आणि हैदराबाद गॅजेटियर त्वरित लागू करा तरच मी उपोषण.
वंचितचा पाठिंबा आहे. अरे गॅजेटियर मध्ये महसुली नोंद असली म्हणजे मराठा सामाजिक मागास आहे असं कुणी सांगितलं?
आता नाही, आणि मुळात गॅजेटर्सचा अभ्यास मी तर म्हणतो त्या जरांगेपेक्षा मी तरी जास्त केलेला आहे. माझ्याकडे वीस ते बावीस गॅजेटियर्स आहे. मी तर चॅलेंज देतो, हे गॅजेटियर तुम्ही समोर घ्या, मी समोर घेतो. त्या हैदराबाद गॅजेट मी आंतरवालीला असताना मी काढलं होतं, त्याच्यामध्ये मराठा समाजाची लोकसंख्या वेगळी, कुणबी समाजाची वेगळी.
वेगळी
साताराचं गॅजेट आता माझ्या गाडीत मी आता तुम्हाला दोन मिनिटात दाखवू शकतो. याच्यामध्ये मराठा समाजाच्या चालीरीती, त्यांना कसे क्षत्रिय आहेत ते वेगळं, कुणबी वेगळं. उलट हे गॅजेटियर आणा, मला मला या जरांगेंना या सगळ्यांना मला विचारायचं की ते गॅजेटर काय ते समोर तुमच्या मीडियाच्या समोर तर काळा का गोरा काहीतरी आणा ना तुम्ही.
अजून
गॅजेट नाही, ते गॅजेटियर आहे. ब्रिटिश गॅजेटियर मध्ये त्या तुम ते गॅजेटियर मानतात आणि त्याच्यामध्ये तुमच्या तिथलं स्थान, तुमचं भौगोलिक परिस्थिती कशी आहे, तिथं लोक कोणते, धर्म कोणते, जाती कोणत्या याची माहिती असती. या जरांगेचं हे एवढं डोकं चालतंय, त्यांनी ते गॅजेटर बाबा आम्हाला समोर, आम्हाला पण थोडंसं ओबीसीना कळून दे ना, मी कुठली नोंद आहे.
अरे जरांगे कोण संविधानिक पदावर बसलाय का? कोण आहे जरांगे? आम्ही सरकारच्या विरोधामध्ये आमची भूमिका आहे, चळवळ आहे. जरांगे कोण संविधानिक पदावर? मुख्यमंत्र्याची आईमाई काढणारा जरांगे. अरे
ते लाकडाचं पण बोलले ना काही.
अरे लाकडाचं, ए एक मिनिट, लाकडाचं हे बघा, जो तोंडामधून तोंडामधून विष्ठा टाकतो त्याच्या विरुद्ध काय बोलायचंय? लाकडं काय बोलतो? आमच्याकडे मल्हारराव होळकरांनी भाला दिलाय आणि तो भाला कुठं घालायचा आणि कुठं काढायचा, तू जास्त भानगडीत पडू नको आमच्या. कसा लागत नाही? एकोणसाठ लाख नोंदी झाल्या असतील.
मागच्या मागचे मुख्यमंत्री म्हणत होते
मागचे मुख्यमंत्री पण म्हणत होते.
की धक्का लागणार नाही म्हणून.
त्यामुळं शासनाने आपली भूमिका जाहीर करावी, आमदार खासदारांनी आपली भूमिका जाहीर करावी आणि पक्षाने जाहीर कर.
पक्षांनी करावी.
अरे जरांगे काही मागणी कराल
अरे जरांगेच्या मागणीलाच विरोध आहे ना आमचा.
पूर्वीपासून विरोध आहे, आज नाही.
नाही नाही
जरांगेच्या जरांगेच्या बेकायदेशीर मागणीलाच विरोध आहे, ती मान्य होऊ नये म्हणून तर आम्ही हे सगळं आता इथं आमची भूमिका मांडतोय.
जरांगेच्या मागणीला समर्थन असत त्याच्या जवळ जाऊन बसला असत ना,
म्हणजे जरांगे आणि सरकार या दोघांच्या विरोधात तुमची भूमिका आहे.
प्रश्नच नाही. आमचं आरक्षण टिकवणं.
जरांगेच्या जरांगेच्या बेकायदेशीर मागणीला बळी पडून, दबावाला बळी पडून सरकारने ओबीसीच्या विरोधात निर्णय घेऊ नये असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे.
आणि त्यासाठी संघर्ष यात्रा काढणार आहोत.
सरकारला
सरकारवर कोण दबाव? जरांगे दबाव आणतात.
हा नक्कीच आता तुम्ही बघा ना, तिथं अख्खी मुंबई जाम केलेली आहे.
अरे तुम्हाला माहिती आहे ना,
पंधरा बारा ते पंधरा टक्के लोकांनी मुंबई जाम केली, पंचावन्न टक्के काय असते येणाऱ्या काळात कळल.
जाम केली टक्के लोकांनी काय होईल?
आंदोलन करणं
हो, मीडियावाले आपले असू द्या.
आंदोलन करणं
तर भूमिका चौथा स्तंभ आहे. ठीक आहे, वेल डन वेल डन. चला बर, लास्ट प्रश्न.
वाजेपासून इथं
चला लास्ट प्रश्न, लास्ट प्रश्न बाबा.
आहे का?
आम्हाला नाही माहिती, आम्ही इथं दहा वाजेपासून उभे आहे.
जे आमदार आणि जे खासदार, परत एकदा सांगतो संपूर्ण महाराष्ट्राला, सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माढ्याचे आमदार अभिजित पाटील, माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर, बीडचे खासदार बजरंग सोनवणे, माझगावचे माजलगावचे आमदार प्रकाश सोळंकी, संदेश काय संदीप क्षीरसागर, तो पापड्या आमदार कोण विजय पंडित, बंडू जाधव,
संदीप क्षीरसागर, संदीप क्षीरसागर, विवेक पंडित
जेवण पुरवलं ते
अंबादास दानवे,
निलेश लंके, निलेश निलेश लंके,
आष्टीकर, ओमराजे निंबाळकर, निलेश लंके, तुमचं ओबीसी आरक्षणाबद्दल काय मत आहे?
निलेश लंके, कैलास पाटील,
कैलास पाटील,
निलेश
नारायण पाटील,
अजून कोण?
निलेश लंके. भाजपचे राणा जे काल त्यांनी जेवण पुरवलं ते भाजपचे राणा.
सुरेश धस, तुमचं ओबीसी आरक्षणाबद्दल काय मत आहे ते सांगा, नाहीतर या आमदार खासदारावरती ओबीसी बांधव त्यांच्यावरती बहिष्कार घालतील, बायकॉट करतील.
बहिष्कार टाकणार.
पापड्या झाला की किती वेळा पापड्या?
चला चला चला
पापड्या बाजाराला.
हा, चला धन्यवाद.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
ओबीसी सर्व, ओबीसी सर्व.
एक मिनिट एक मिनिट.
तर ज्या आमदारांनी